चांगले विचार, निरामय, भाग्यशाली जीवनासाठी आपल्या जीवनात संपूर्ण परिवर्तन घडून येणे गरजेचे नव्हे तर अपरिहार्य आहे. पण हे परिवर्तन ज्याचे त्यालाच घडवून आणावे लागते. दुसरा कोणीही आपल्यात परिवर्तन घडवून आणू शकत नाही. तुम्हाला तुमच्या जीवनात बदल हवा असेल तर काहीतरी वेगळं करायची तुमची तयारी असली पाहिजे. प्रत्येक व्यक्तीच्या अंगी जे निसर्गदत्त गुण असतील त्याचा चहूबाजूंनी विकास आपल्याला साधता आला पाहिजे. पूर्ण समाधानाने तुम्हाला रात्री झोपायचे असेल तर रोज पहाटे तुम्हाला निश्चयाने उठावे लागेल. पहाटेच्या रम्य व तजेलदार वातावरणात तुम्ही केलेल्या प्रत्यक्ष कृतीतूनच तुमची भव्य स्वप्ने वास्तवात साकार होत असतात. केवळ शांततेतच आपल्या आतील चैतन्याला प्रकाशाची दिशा गवसत असते. जे आतापर्यंत फसवे, निसटणारे वाटले होते ते मग हळूहळू गवसायला लागते. अथांग शांततेतच प्रेमाची आणि सौंदर्याची खरी अनुभूती प्राप्त होत असते. मी यशस्वी होणार आहे असं सतत स्वतःला बजावा. सकारात्मक विधानातून खूप काही साध्य होऊ शकते. गोष्टी आहे तशा न बघता जशा असायला हव्यात तशा बघायला शिका. आपली प्रबळ इच्छाशक्ती, सकारात्मक विचारधारा, परिस्थितीवर मात करण्याची जिद्द तसेच यशाची वाटणारी निकट यातूनच वर्तमान घडत जात असतो.